नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी मराठी माध्यम. आपणा सर्वांना माहीत आहे, इयत्ता दुसरीसाठी आपल्याला मंथन परीक्षेसाठी एक पेपर असतो. त्या एका पेपरमध्ये आपल्याला मराठी 30 मार्कासाठी, गणित हा विषय 50 मार्कासाठी, इंग्रजी 20 गुणासाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी हा विषय आपल्याला 50 गुणासाठी असतो. एकूण आपली प्रश्नपत्रिका असते 150 गुणाची, त्यामध्ये 75 प्रश्न असतात. आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील विशेष प्रश्न हा एक प्रश्न सोडवणार, ज्यामध्ये आपल्याला भावनिक बुद्धिमत्ता आणि सामाजिक बुद्धिमत्ता यावर आधारित एक प्रश्न विचारला जातो. त्यासाठी आपल्याला 2 मार्क असतात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. घटक क्रमांक 12 विशेष प्रश्न. यामध्ये आपल्याला भावनिक बुद्धिमत्ता आणि सामाजिक बुद्धिमत्ता हे दोन उपघटक आहेत. तर आज आपण सामाजिक बुद्धिमत्ता नक्की काय असते, त्यावर कशा प्रकारे मंथन परीक्षेमध्ये प्रश्न येतात याबाबतचा आपण सराव करणार आहात. पहा, प्राथमिक शिक्षण घेत असताना 6 ते 14 वयोगटातील मुलांची शारीरिक व मानसिक तयारी होणे गरजेचे असते. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थी गटाने राहू लागतात, खेळू लागतात, त्यासाठी त्यांच्यामध्ये सामाजिक मूल्ये रुजविणे गरजेचे असते. म्हणून कोणतीही गोष्ट चांगली कोणती वाईट हे त्यांना समजणे आवश्यक असते. म्हणून सामाजिक बुद्धिमत्ता हा विषय आपण बुद्धिमत्तेमध्ये समाविष्ट केलेला आहे. तर बालमित्रांनो, विद्यार्थ्यांना कोणती गोष्ट चांगली कोणती गोष्ट चुकीची आहे हे समजण्यासाठी, तसेच गटागटाने आपण एकत्र राहतो, खेळतो, त्यावेळेस आपण नक्की वर्तन कशामुळे करायला पाहिजे, सामाजिक मूल्यांची जपणूक कशा प्रकारे करायला पाहिजे, या सर्व गोष्टी सामाजिक बुद्धिमत्तेमध्ये समाविष्ट होत असतात. पहा, शाळेच्या बागेतील फुले तोडायची की तोडू नयेत, कचरा कचरापेटीत टाकावा की वर्गात, स्वच्छतेविषयीच्या सवयी, इतरांशी प्रेमाने वागावे की तिरस्काराने, प्राणी मात्रावर दया करणे, संवेदनशीलता इत्यादी बाबींचा समावेश सामाजिक बुद्धिमत्तेमध्ये होतो. तसेच समाजातील अंधश्रद्धा, निरक्षरता, श्रमदान, मदतनिधी इत्यादी असंख्य प्रश्नामध्ये सामाजिक हिताचा विचार करून कसे वागावे यासाठी व सामाजिक मूल्यांची जोपासना होण्यासाठी या घटकाचा समावेश केला आहे. तर दैनंदिन जीवनामध्ये आपण विविध प्रकारचे प्रसंग पाहत असतो, वेगवेगळ्या प्रसंगी आपलं वेगवेगळ्या प्रकारचं वर्तन असतं. तर सामाजिक मूल्यांची आणि सामाजिक हिताची गोष्टी आपल्याकडून घडावी यासाठी आपल्याला सामाजिक बुद्धिमत्ता हा प्रश्न आपल्याला मंथन परीक्षेसाठी घेतलेला आहे. तर आता आपण नक्की प्रश्न कशा प्रकारे असतात ते आता आपण समजून घेऊया. पहा, नमुना प्रश्न आहे, दररोज राष्ट्रगीत म्हटले पाहिजे कारण. आता पर्याय पहा, एक आहे त्यामुळे राष्ट्र मोठे होते, दोन आहे त्यामुळे स्मरणशक्ती वाढते, त्यामुळे राष्ट्राभिमान वाढतो, आणि चार आहे त्यामुळे आपले गायन सुस्वर होते.
आता आपण चारही जर पर्यायाचं निरीक्षण केलं तर पहा, आपल्याला राष्ट्र मोठे होते, त्यामुळे स्मरणशक्ती वाढते किंवा त्यामुळे आपले सुस्वर चांगले होतात, यापेक्षा त्यामुळे आपला राष्ट्राभिमान वाढतो, आपल्या राष्ट्राविषयी आपल्या देशाविषयी आपल्याला अभिमान वाढतो, प्रेम वाढतं, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपला बरोबर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षामध्ये आपल्याला पर्याय 4 दिलेले असतात, 1, 2, 3, 4. त्यापैकी आपल्याला योग्य जे उत्तर असतं तो पर्याय आपल्याला निवडायचा आणि त्याचं वर्तुळ अशा प्रकारे गोल करायचं. गोल करताना आपण एक लक्षात ठेवायचं आहे, खाडाखोड करायची नाही, वर्तुळ पूर्ण गोल करायचं, अर्धवट गोल करायचं नाही. त्यानंतर आता आपण व्यवसाय सोडूया. पहा, एक आहे रवीला आईने कचरा काढण्यास सांगितला तर रवीची कोणती कृती बरोबर होईल? पहा, एक आहे हे काम माझे नाही असे म्हणणे, 2 आईला कचरा काढण्यास सांगणे, 3 मला वेळ नाही असे सांगणे आणि 4 झाडू घेऊन कचरा काढणे. आता आपण चारही जरी पर्याय पाहिले तर आईने जर कचरा काढायला सांगितलं तर आपण कचरा काढला पाहिजे. पण इथं रवीने काय केलं, हे काम माझे नाही असे म्हणायला म्हणजे चुकीचं आहे. त्यात आईलाच कचरा काढायला सांगणं ते देखील चुकीचं आहे आणि मला वेळ नाही असे सांगणे हे देखील चुकीचं आहे. म्हणजे पर्याय 1, 2, 3 हे चुकीचे आहेत, हे वर्तन आपलं बरोबर नसणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे, झाडू घेऊन कचरा काढणे. म्हणजे या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक 4 निवडायचा आहे आणि 4चं वर्तुळ आपण अशा प्रकारे गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, तुम्ही लावलेल्या आंब्याचे झाड जगवण्यासाठी काय कराल? पहा, एक आहे झाडाची काळजी घ्यावी, 2 आहे दुर्लक्ष करावे, 3 झाडाची पाने तोडावी आणि 4 झाड उपटून मुळाची वाढ पाहावी. आता आपण एखादं झाड लावलं तर ते जगवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर त्या झाडाची काळजी घेतली पाहिजे, त्याच्यावर दुर्लक्ष करून चालेल का? नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 2 चुकीचा आहे. झाडाची पाने तोडायची का? नाही, जर पाने तोडली तर झाड जगणारच नाही. आणि चौथा आहे झाड उपटून मुळाची वाढ पाहणे, हे देखील चुकीचं आहे. जर आपण झाड उपटलं तर ते मरून जाणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं बरोबर असणार आहे, झाडाची काळजी घ्यावे. तर 1चं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 3, तुम्ही एका बागेत मोगऱ्याची सुंदर फुले पाहिली तर तुम्ही काय कराल? एक आहे फुले तोडणार, 2 आहे फुलांचा हार करणार, 3 आहे फुले तशीच झाडावर ठेवणार आणि 4 झाड हलवत झाडाची सर्व फुले खाली पाडणार. आता बागेमध्ये आपण फिरायला गेलो आणि मोगऱ्याचे सुंदर जर सुंदर फुले आपण पाहिली तर ते तोडणं हे चुकीचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. आपण जर पर्याय क्रमांक 4 पाहिला, झाड हलवत झाडाची सर्व फुले खाली पाडणं हे देखील चुकीचं आहे. आता पर्याय 2 आणि पर्याय 3 पहा. पर्याय 2 सांगतो फुलांचा हार करणार आणि 3 सांगतो फुले तशीच झाडावर ठेवणार. आता मोगऱ्याची फुले सुंदर आहेत, जर फुलांचा हार केला तर ठीक आहे, पण तशीच जर ठेवली ते झाडावरच तर आता आणखी सुंदर दिसणार आहे, झाडाला शोभून दिसतील. म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, शेजारचे काका आजारी आहे तर तुम्ही काय कराल? पर्याय 1 आहे घरातील टीव्हीचा आवाज वाढवू, 2 आहे त्यांना भेटणार नाही, 3 आहे त्यांना मदत करणार नाही आणि 4 आहे त्यांना भेटून त्यांची प्रकृतीची चौकशी करू. आता आपल्या घराच्या शेजारी एखादे काका जर आजारी असतील तर आपण आपल्या घरातील टीव्हीचा आवाज वाढवायचा का नाही, त्यामुळे आजारी माणसाला त्रास होतो, म्हणजे हे विधान चुकीचं आहे पहिलं, किंवा आपलं वर्तन देखील तसंच चुकीचं असणार आहे. त्यानंतर 2 आहे त्यांना भेटणार नाही, हे देखील चुकीचं आहे. आपलं कर्तव्य असतं, एक समाजामध्ये राहतो तर त्यांना काय पाहिजे काय नको आहे याची आपण त्यांना चौकशी केली पाहिजे. त्यानंतर त्यांना मदत करणार नाही हे देखील चुकीचं आहे. आपण आजारी माणसाला मदत केली पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 देखील चुकीचा आहे. आता पर्याय क्रमांक 4 आहे पण त्यांना भेटून त्यांच्या प्रकृतीची चौकशी करू. आता हा पर्याय योग्य असणार आहे. तर आपण त्यांना भेटायचं, त्यांना काय पाहिजे आपण हे विचारलं पाहिजे, त्यांना मदत असेल तर मदत पाहिजे असेल तर आपण मदत केली पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक चौथ्याचं उत्तर असणार आहे 4. 4चा पर्याय आपण या ठिकाणी निवडायचा आहे आणि 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे. परीक्षेमध्ये गोल करताना विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवायचं आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय आपण निवडायचा आणि तोच पर्याय आपण संपूर्ण गोल करायचा, अर्धवट गोल करायचा नाही, खाडाखोड देखील करायची नाही आणि वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विशेष प्रश्न हा जो बुद्धिमत्तामध्ये आपल्याला इयत्ता दुसरीसाठी एक महत्त्वाचा घटक दिलेला आहे, त्यामध्ये आपण उपघटक आहे सामाजिक बुद्धिमत्ता याविषयीचे काही प्रश्न पाहिले, तसेच सामाजिक बुद्धिमत्ता काय असते हे समजून घेतलं आणि सामाजिक बुद्धिमत्ता या घटकावर आलेल्या प्रश्नांचं आपण उत्तर कशा प्रकारे दिली पाहिजे याचा देखील आपण सराव केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक देखील करा, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.